प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेसंदर्भात एक अत्यंत महत्त्वाची आणि मोठी अपडेट समोर आलेली आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधीचा जो 20वा हप्ता आहे, त्या हप्त्याची आता नेमकी वितरणाची तारीख काय असणार आहे ही जाहीर करण्यात आलेली आहे. तसेच या योजनेच्या हप्त्यासंदर्भात नमो शेतकरी योजनेचे पैसे म्हणजेच नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता देखील येणार का, याकडे सर्व शेतकऱ्यांचे लक्ष आहे. तर त्या संदर्भात देखील बातमी आलेली आहे. तर सविस्तर माहिती पाहण्याअगोदर जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला येणारा नवीन व्हिडिओ सर्वात अगोदर पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, पाहायला गेलं तर आता महाराष्ट्र सरकारने नमो शेतकरी योजनेसाठी 2000 रुपयांचा सातवा हप्ता ठरवलेला आहे व पीएम किसान सन्मान निधीचा देखील 2000चा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित होणार आहे. म्हणजे एकूण 4000 रुपये थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये डीबीटीद्वारे वितरित केले जाणार आहेत. आणि या पैशासाठी शेतकऱ्यांना किसान कार्ड असणे व eKYCची प्रक्रिया पूर्ण केलेली असणे अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहे. आता या हप्ता दोन्ही हप्ता वितरणाची तारीख काय असणार आहे पाहायला गेलं तर 9 जुलैच्या आसपास शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे हे जमा होणार आहेत. बातम्या व मीडिया रिपोर्टनुसार पाहायला गेलं तर 9 ते 12 जुलैच्या दरम्यान हा हप्ता वितरित करण्यात येणार आहे आणि थेट नरेंद्र मोदीच्या हस्ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे हे हस्तांतरित केले जाणार आहेत आणि शेतकऱ्यांना तब्बल 4000 रुपयांचा लाभ मिळणार आहे. धन्यवाद.